नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे राजुरी येथून. जुन्नर तालुक्यातील राजुरी येथील सह्याद्री व्हॅली कॉलेजमधील इंजिनिअरिंग व डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन संस्थेचे चेअरमन VR Divakaran, doctor Karsan Bhanushali, प्राचार्य डॉक्टर संजय झोपे, मुख्याध्यापिका मंजुळा मेनन यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. त्यानंतर महाविद्यालयाचे उपप्राचार्य पी बालारामडू यांनी प्रास्ताविक केले व सर्व मान्यवरांचे व पालकांचे स्वागत प्राध्यापक भूषण दिघे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी RK Nair, विभाग प्रमुख प्राध्यापक अमोल पाटील, प्राध्यापक मनोज कुमार, ग्रंथपाल उद्धव भारती, प्राध्यापक योगेश राऊत, प्राध्यापक RM Shelke, विद्यार्थी, पालक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात आमचे ब्युरो चीफ रामदास सांगळे यांनी टिपलेली या स्नेहसंमेलनाची काही दृश्य.
5, 4, 3, 2, 1, 0.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस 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 कुछ करिए.
मुझसे पूछा करते थे, प्यार कैसे होता है, प्यार कैसे होता है, और मैं सिर्फ ये कह पाता था।
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर. Can feel it too. All of the windows.
Inside this room. 'Cause I wanna touch you, baby. I wanna feel you too. I wanna see the sunrise and the faces be you and I live love, fall in love, last day love tonight. Make it up.
ओ नफियस पाक दा पानी दे के हर रंग है रजाई हूँ। ओ जुग जुग जीवे मेरा मुर्शिद सोना, अते जिसले बूटी लाई हूँ फिर मेरा
तुम अगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ। वो चांदनी जब तक देता है हर कोई साथ, तुम अगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ। ना कोई है ना कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा।